नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कर्ज फेडण्यासाठी माहेरवरून पैसे न दिल्याने उच्चशिक्षित विवाहितेचा छळ, ५ जणांवर गुन्हा दाखल. सासरकडील मंडळींनी घेतलेले कर्ज फेडण्यासाठी माहेरवरून पैसे न आणल्याने एका उच्चशिक्षित विवाहितेला सासरच्या मंडळींनी धक्काबुक्की करून शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पतीसह सासरकडील ५ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून सासू रेखा संजय जैन, सासरे संजय पोपटलाल जैन, पती पंकज संजय जैन, नन्नद पूजा संजय जैन व प्रति हितेश कांकरिया, सर्व राहणार flat number 701, A wing, my home society, new Paitdar international school शेजारी, उल्कानगरी, संभाजीनगर यांचेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिता या लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आपल्या आई-वडिलांबरोबर राहतात. त्यांनी डीफार्म सीचे शिक्षण पूर्ण केले आहे. 2024 साली त्यांचा विवाह पंकज जैन यांच्यासोबत झाला. सुरुवातीला त्यांना सासू सासरे नंदोपती यांनी चांगली वागणूक दिली. काही दिवसानंतर सासरकडील मंडळींनी विवाहितेला माहेरहून पैसे आणण्याचा तगादा लावला. परंतु तिच्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने त्यांना पैसे देणे शक्य नव्हते. त्यामुळे त्यांनी पैसे देण्यात नकार दिला होता. कर्जाचे पैसे फेडण्यास मदत करीत नसल्याचा राग मनात धरून सासरकडील मंडळींनी विवाहितेला शारीरिक व मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. या प्रकरणी पीडितेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पतीसह सासरकडील ५ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.